तर नाशिकमध्ये देखील पावसाने आता उसंत घेतली आहे. दारणा गंगापूर धरणामधील विसर्ग घटलेला आहे. मात्र रामकुंड परिसरामधील अनेक मंदिरं जी आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत. पावसाने आता उसंत घेतली असेल तरी सुद्धा नद्यांना पूर आला होता आणि त्यामुळे मंदिरं देखील पाण्याखाली गेली होती. नांदूर मधमेश्वर धरणामधून विसर्ग सोडण्यात येतो आहे. जवळपास चौपन्न हजार आधीच मिळालेल्या माहितीनुसार चौपन्न हजार घनफूट विसर्ग करण्यात येत होता. त्यामुळे नाशिकमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. काही काळापूर्वी पावसाने उसंत घेतली होती, मात्र आता पुन्हा एकदा पावसाने तिथे बॅटिंग सुरू केलेली आहे. नांदूर मधमेश्वर या धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातो. जायकवाडीच्या दिशेने चौपन्न हजार घनफूट इतका विसर्ग या नांदूर मधमेश्वर धरणामधून केला जातोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्याशी जोड जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये पावसाने काही काळ उसा उसंत घेतली होती असं ऐकलं होतं, मात्र आता पुन्हा एकदा पाऊस सुरू झालेला आहे आणि धरणामधून पाण्याचा विसर्ग हा वाढला वाढवला जातोय. तर या संदर्भात अधिक माहिती.
तन्वी, काल दिवसभर नाशिक आणि परिसरामध्ये पाऊस हे पडत होता आणि त्यामुळे अनेक जे धरणं आहेत जिल्ह्यातले ते भरलेली आहेत. गंगापूर धरणातून काल रात्री आठ हजार क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला होता, पण रात्री पावसाने उसंत घेतल्याने सकाळी तो विसर्ग जो आहे तो काही प्रमाणात कमी करून सहा हजार क्युसेस इतका करण्यात आलेला आहे. दारणा या धरणातून एकोणीस हजार क्युसेस इतका जो पाण्याचा विसर्ग आहे तो दारणा नदीमध्ये करण्यात आलेला आहे. विशेष करून गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यानंतर गोदावरी नदी यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच दुथडी भरून वाहत आहे. गोदावरी नदीला पूर आल्याची परिस्थिती आहे आणि रामकुंड परिसरात असलेले अनेक मंदिरं हे पाण्याखाली गेल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि जिल्ह्यात जो पाऊस चालू आहे, अनेक धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यानंतर हे सगळं पाणी नांदूर मध्यमेश्वर धरणात जातो आणि नांदूर मध्यमेश्वर धरणातून आता जी चौपन्न हजार क्युसेस इतका जो मोठा विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे आणि हे सगळं पाणी जायकवाडीला जातो.
जी
त्यामुळे नाशिकमध्ये जो पाऊस पडतोय त्याचा नक्कीच फायदा मराठवाड्याला होतो, जायकवाडीला होतोय. आणि आज सुद्धा आणि पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पाऊस हे कायम राहील अशा पद्धतीचा अंदाज आहे.
जी
त्यामुळे प्रिकॉशन म्हणून गोदावरी आणि दारणा या दोन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने सुद्धा दिल्याचं बघायला मिळत आहे.
जी जी धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.